लग्नाच्या पंक्तीत जेवायला बसलो की सर्वात प्रथम आठवतो तो गरमागरम मोकळा सुटसुटीत असा मसाले भात. तर आज आपण पुरेपूर भाज्यांचा वापर करून अवघ्या दहा ते बारा मिनिटांमध्ये होणारा कुकरमध्ये मोकळा सुटसुटीत असा मसाले भात करणार आहोत. माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीनच असाल ना तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर मसाला भात करण्यासाठी एक सिक्रेट मसाला देखील वापरणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. चला तर वेळ न घालवता लगेच आपण झटपट हा मसाले भात करायला सुरुवात करूयात. तर आज आपण मसाले भात कुकरमध्ये करणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये मी साधारणपणे दीड पळी तेल घालून घेतलेले आहे. निम्मं तेल किंवा निम्मं तूप वापरलं तरीही चालेल. आता त्यामध्ये पाव चमचा राई, साधारणपणे पाव चमचा जिरे, एका दालचिनीचा तुकडा, तीन ते चार लवंग, एक तमालपत्र आणि बारीक चिरलेला कांदा टाकून तो देखील हलकासा परतून घेऊयात. तर आज मी या ठिकाणी तीन लोकांना पुरेल इतका मसाले भात करणार आहे. तेलामध्ये कांदा हलकासा परतून झाल्यानंतर त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने एक चमचा आलं आणि लसणाची खलबत्त्यामध्ये करून घेतलेली ओबडधोबड भरड घालून घेऊयात. आलं लसूण छान तेलामध्ये परतून घेतल्यानंतर आता त्यामध्ये साधारणपणे दहा काजूच्या पाकळ्या घालून घेऊयात. मसाले भात खाताना काजू दाताखाली आला की खूप सुंदर असा लागतो. काजू तेलामध्ये हलकासा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये आपण भाज्या घालणार आहोत. प्रत्येकी मी एक एक मूठ या ठिकाणी भाज्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये गाजर, शिमला मिरची, बटाटा आणि हिरवा मटार. आता मसाले भातामध्ये तुम्हाला कोणत्या भाज्या आवडतात ना त्या भाज्या तुम्ही घालू शकता. आता एक चमचा धने पावडर, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद. मसाले भातामधील सगळ्यात सिक्रेट मसाला म्हणजे गोडा मसाला. तर ह्या ठिकाणी मी एक चमचा गोडा मसाला घालून घेतलेला आहे. त्यानंतर पाव चमचा जिरे पावडर, दोन हिरव्या मिरचीचे तुकडे, तिखट देखील तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून दोन ते तीन मिनिटं आपण तेलामध्ये ह्या भाज्या छानपैकी परतून घेऊयात.
भाज्या छान परतून झाल्यानंतर एक वाटी इंद्रायणी तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन त्यातील पूर्णपणे पाणी काढून आता हा तांदूळ मी लगेच आता भाज्यांमध्ये घालून घेते. अजिबात धुवून घेतल्यानंतर तांदूळ भिजत घालण्याची आवश्यकता नाही. तर ह्या ठिकाणी मी ह्या एका वाटीने तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही भात किती करणार आहात ना त्यानुसार तांदळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इंद्रायणी तांदूळ हा सुवासिक असल्यामुळे मसाले भाताला देखील खूप छान टेस्ट येते, परंतु तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर ह्या ठिकाणी तुम्ही कोणताही तांदूळ वापरला तरीही चालेल. दोन ते तीन मिनिटे छान तांदूळ भाज्यांमध्ये परतून झाल्यानंतर आता त्यामध्ये आपण ज्या वाटीने तांदूळ घेतला त्या वाटीने दीड वाटी हलकेसे गरम केलेले पाणी घालून घेऊयात. तांदूळ नवीन असेल तर एका वाटी तांदळाला एक वाटी पाणी आणि तांदूळ जुना असेल तर एक वाटी तांदळासाठी दीड वाटी पाणी घ्यावे. पोह्याच्या चमच्याने दोन चमचे खवलेलं ओलं खोबरं आणि पोह्याच्या चमच्याने एक चमचा साजूक तूप घालूयात. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालून हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित करून घेणार आहोत. सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर आता त्यामध्ये मध्यम साईजच्या टोमॅटोचे मोठे केलेले काप घालूयात. भाज्या परतत असताना टोमॅटो घातला की टोमॅटोचा पूर्णपणे गाळ होतो, त्यामुळे टोमॅटो हा शेवटीच टाकावा. कुकरचे झाकण लावून मोठ्या आचेवरती एक शिट्टी आणि मध्यम आचेवरती एक शिट्टी काढून आपण हा भात कुकरमध्ये करून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी कुकरच्या दोन शिट्ट्या काढणार आहे. मध्यम आचेवरती एक शिट्टी काढल्यामुळे भात छान मऊसत असा शिजला जातो. तर कुकरच्या मी दोन शिट्ट्या काढून हलकासा कुकर थंड झाल्यानंतर आता झाकण काढून घेते. तर ह्या ठिकाणी पहा किती सुंदर असा हा मसाले भात दिसत आहे ना. आता त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडंसं खवलेलं ओलं खोबरं आणि साजूक तुपाची धार घालून घेऊयात. आता लग्नाच्या पंक्तीसारखा हा देखील मसाला भात खूप सुंदर असा तयार झालेला आहे. साजूक तूप घालून हा मसाले भात आपण व्यवस्थित वर खाली करून घेऊयात. मसाले भात आणि त्यावरती साजूक तूप तर असलेच पाहिजे. तर ह्या ठिकाणी पहा किती सळसळीत आणि मऊसूत असा हा भात तयार झालेला आहे. कुकरमध्ये अवघ्या दहा ते बारा मिनिटांमध्ये हा मसाले भात तयार होतो. बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना, तर तुम्ही देखील हा मसाले भात करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. मसाले भात छान व्यवस्थित वर खाली करून झाल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडंसं ओलं खोबरं घालून आता आपण हा मसाले भात सर्व करून घेऊयात.
तर आज मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि घरातील उपलब्ध साहित्यामध्ये आणि महत्त्वाचं म्हणजे कुकरमध्ये अवघ्या दहा ते बारा मिनिटांमध्ये हा masalebhat तुम्हाला मी इथे करून दाखवलेला आहे. तुम्ही देखील नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.